शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू पडोळ. आपण पाहत दूध उत्पादक शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण एक नवीन शेडला व्हिजिट देणार आहोत. त्या शेडची आपण त्या मालकाशी चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण सगळ्यात पहिले मालकाचा परिचय जाणून घेऊ. नमस्कार मालक.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
योगेश पांडुरंग शेळके.
आपलं गाव?
सय्यदपूर.
आपलं तालुका?
तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मालक, आपला किती गाईचा गोठा आहे आता ह्यो?
आपला सात गाईचा आहे सध्या.
सध्या आता दुधावर किती गाई आहे आपल्याकडे?
आता सध्या तीनच गाई, तीन चार गाई समजा.
तीन चार गाई का? तर आपली सगळ्यात हायस्ट दूध देणारी गाय किती लिटरची आहे आपल्या गोठ्यावर?
सगळ्यात हायस्ट 14.5 ते 15 लिटर.
सरासरी सगळ्या गाई?
सरासरी आपल्या 10 प्लस आहे.
तर आपलं कधीपासून चालू केला गोठा?
आणि 2016ला एक गाय घेतली, तिथून पुढं सुरुवात झाली, एक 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 करीत वाढत चालला तो.
हो का? नवीन तुम्ही जे गाय खरेदी केल्या त्या आपल्या बाजारातून केल्या का आपल्या घरच्या होत्या का?
आपल्या एक शेतकऱ्याकडूनच आणलेली आम्ही.
हां.
तिथून सुरुवात झाली, मग डबल एक व्यापाऱ्याकडून घेतले, दुसरी एकूण अशी शेतकऱ्याकडून दोन तीन गाई विकत घेतल्या, घरच्या कारोडी तयार केल्या.
हां हां. हां हां.
तिथून पुढं घरच्या पाच कारोडी तयार झाल्या आपल्या.
आपल्या घरच्या किती कारवड तयार केल्या आपण? घरच्या का?
हा, त्याच्यात म्हणजे जुन्या गाई आपण विकून टाकल्या आणि कारोडी तयार केल्या.
तर आपण हा मुक्त गोठा म्हणजे पहिल्यापासूनच चालू होता का नंतर?
नाही नाही, पहिले सुरुवातीला आपलं म्हणजे बांधूनच होत्या गाई, पण मग आता नंतर मुक्त केलं 2 वर्षापासून.
हां हां. हो का?
हा.
तर मग तुम्ही मुक्त गोठा केल्यापासून तुम्हाला काही दुधाला वगैरे काही वाढ काही?
नाही, दुधाला पण फरक पडला आणि जे मेहनत आहे त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास 50% फरक पडला.
हम्म. हां हां. तर मग तुम्हाला समजा मंजुराचं त्याची समजा काही
मजुरीचे आपल्याला म्हणजे आपण घरी पहिल्यापासूनच घरी करत आलो.
हां हां.
मग जी समजा आपल्याला त्रास होता तो त्रास 50% कमी होऊन गेला.
हां हां.
गाय सोडणे, इकडून बांधणे, तिकडं बांधणे, गाय गड्डे करत्या, पुन्हा गाई भरेल राहते जादा टाईम.
हां हां. हां हां हां. हां हां, बरोबर.
आता ते भराचं त्याचं काम नाही, गाई एकदम फ्रेश राहत्या,
हां हां. पुन्हा पाणी जे मनानं पितात त्याच्यामुळे दुधात बी थोडीफार वाढ तुम्हाला जाणून आली पण पण हां, पहिले तुमचा बंदिस्त गोठा होता, तर तुम्हाला पहिले गाय पाण्यावर नाही आण सोड.
पाणी मनानं पित्या, दुधात बी वाढ होती ना, गाई एकदम फ्रेश राहत्या. म्हणजे सोडून इकडं बांधणे, पाणी दाखणे, तिथून पुन्हा अजून पहिले आपल्या सुविधा नव्हत्या, दावण नव्हती.
हां हां.
आता आपण दावण गोठा तयार केला, टेन्शनच नाही राहिलं.
हां
पहिलं कसं इकडून तिकडं ड्राम उचलून टाकायचे, तिकडून इकडं टाकायचे, याच्यात टाइम जास्त जायचा, शेण फेकायचं, झाडून काढायचं.
हां हां.
आता शेण फेकतो पण दोनच टाइम, सकाळ संध्याकाळ.
हां हां. सकाळ संध्याकाळ.
हा,
आता आपलं चाऱ्याचे नियोजन कसं असते?
चाऱ्याचं नियोजन आपण दोनच टाइम केलं. पहिलं चार टाइम होतं आपलं बंदिस्त मध्ये.
हां हां.
आता मुक्त संचारमध्ये आपलं सकाळी एक टाइम टाकायचं आणि संध्याकाळी एक टाइम टाकायचं.
हां, संध्याकाळी सकाळी एकदा धारा काढल्या टाकलं, नंतर संध्याकाळी धारा टाकलं, धारा झाली नंतर जो आमचा रोजचा तुमचं शेड्यूल कसं चालतं, म्हणजे सकाळी कसं वेगळं तुम्ही?
हा, धाराच्या आधी संध्याकाळचं. हा, सकाळी आम्ही 5:30ला घरून निघतो.
हां
आलं का पहिला चारा टाकायचा, नंतर ढेप ठेवायची, तिथून पुढे आपल्या दुधाच्या मार्गाला लागून जायचं.
हां. दुधाला समजा तुमचा संध्याकाळी पण तसंच नियोजन.
संध्याकाळी पण तसं आलं कुट्टी टाकायची, ढेप कुटवायची, दूध काढायला लागायचं.
हां हां. आता तुम्ही या एवढ्या सर्व गाई, या सर्व गाई मार्केटमधून विकत आणल्या होत्या का काही घरी पण असतं?
नाही, काही घरच्या तयार झाल्या आणि काही मार्केटमधल्या आहे समजा बाहेरून विकत आणल्या आपण.
हां हां हां.
काय तीन गाई घेतल्या होत्या आपण विकत.
बरं, तुम्ही सुरुवातीला जेव्हा गोठा चालू केला तर तुम्हाला काही अडी अडचणी कशा काय?
अडी अडचणी म्हणजे आपल्याला अनुभव नव्हता पहिला, अनुभव नव्हता, पण दम्मा दम्मान अनुभव येत गेला.
हां हां हां.
नंतर मग आपण त्याच्यात परफेक्ट होऊन गेलो समजा.
मग तुम्ही या धंद्यामध्ये कसे उतरले समजा, कसं तुम्हाला या धंद्यात उतरवलं?
काही नाही, आपलं शेती करत होतो आपण, शेती सोडून बाहेर जाऊ शकतो ना, जाऊ शकत नव्हतो.
हां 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 हां, बरोबर.
त्याच्यामुळं आपल्याला पर्याय निवडला की बाबा आपल्याला काय करायचं, शेतीला एक जोडधंदा म्हणून आपण गाई उभा केल्या.
हां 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 हां.
हा.
आता तुम्ही आता आता गाई वाढवणार आहे का आहे तेवढ्या समाधान आहे?
नाही, गाई आपल्याला आता दम्मा दम्मान आता जसे जसे कारोडी तयार होत चालन तसे तसे वाढत चालत आता.
हां हां.
आता दोन
आतापर्यंत आपण आपल्या गोठ्यामध्ये किती कारोडी तयार केल्या?
पहिल्या आपल्या चार कारोडी झालत्या, नंतरची एक, आताची एक आहे, आणि आता नंतर छोटे छोटे दोन आहे.
हां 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 हां
आता म्हणजे अशा 7-8 कारोडी तयार झाल्या आपल्या. काही आपण विक्री केल्या पहिल्या पण.
हां हां. विकल्या.
सध्या आता 25-30 लिटर जातात तीन गाईचं, 30 एक लिटर जातं समजा एका टाइम.
समजा 30 एक लिटर दोन टायमाला, एका टायमाला 30 एक लिटर समजा.
हा, एका टायमाचं. हा,
तर तुम्ही आता समजा ह्या गाईला जे आपलं आपलं तुमचं फीड मॅनेजमेंट काय असतं समजा, खाद्य वगैरे काय तुमच्याकडे असतं?
खाद्य वगैरे आपण मिल्टर मिक्सचर देतो आणि ढेप, सुकरास, मक्काचा भरडा रेग्युलर आहे दोन्ही.
हां हां. तिन्ही मिळून दोन्ही टायमाला मिक्स देतो समजा.
हा हा.
कॅल्शियम वगैरे काय चालू आहे तुम्ही?
कॅल्शियम आपलं गाय आणली त्यावेळेस 3 महिने 3 महिन्याला कॅल्शियम देत राहायचं.
दर 3 महिन्याला तुम्ही कॅल्शियम देता समजा.
हा हा.
किती किती देता समजा कॅल्शियम तुम्ही आता?
कॅल्शियम 1 लिटर एका गाईला दिलं 10 दिवस आपलं किंवा 5 दिवस, तेवढ्यात होऊन जात.
हम्म. हां. गाय वेल्यानंतर तुम्ही समजा काय काळजी घेता गायची समजा जेणेकरून गाय?
गाईची काळजी काही नाही, गाईची आपलं समजा वेली तिचं ट्रीटमेंट करून घ्यायचं, तिला केळी, कापूर हे द्यायचं.
हां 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 हां
पुन्हा नंतर आपण पहिले आता जुनी परंपरा आहे कातबोळ देणे, कातबोळ देत असतो काही.
हां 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 हां
पुन्हा अजून आपल्या मनानं वाटलं बाबा का हिला कॅल्शियम द्यायचं का एखादं लिव्हर टॉनिक द्यायचं, ते पण देतो आपण.
हां हां. हो का?
हा,
म्हणजे हे आपलं केळी वगैरे ना काय म्हणजे काय होत नाही?
याच्यापासून काय होतं, केळी ना समजा केळी कापूर एक कटी द्यायला समजा, कापूर केळीमध्ये आपले एक एक दोन दोन वडी घालायची आणि 4-5 दिवस देत राहायचे, अर्धा अर्धा डझन केळी दोन्ही टाइम.
हां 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 हां. समजा मग ते ना.
मग त्याच्यापासून काय होतं, आपल्या काय गाईच्या कासात ज्या गाठी बांधत्या त्या गाठी तयार होत नाही.
हां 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 हां
पुन्हा अजून कास सुजेल असती ती पण नॉर्मल मध्ये येऊन जाते.
हां. जेव्हा तुमचा बंदिस्त गोठा होता तर तेव्हा तुम्हाला मस्टडी याचा असा असे आजार होत?
हा, नाही, मस्टडीचा आपल्याला प्रॉब्लेमच आला नव्हता, पण मागच्या वर्षी आला, काहून की आपण नवीन मुरुम आणून टाकला होता गोठ्यामध्ये.
हां हां
त्या मुरुमामध्ये काय डॉक्टरचं म्हणणं झालं बाबा त्याच्यामध्ये जीवाणू तयार होतो.
हां हां
मस्टडीचे जीवाणू वाढल्यामुळे काय होतं मग गाईला त्याचा परिणाम होतो, ते खडा तुटतो त्याच्यापासून <clears throat> ह्यो प्रॉब्लेम एक चालतो मस्टडीचा.
हा हा हा, असं समजा हे त्याच्यामुळे मस्टडीचा प्रॉब्लेम येतो समजा तुम्हाला.
हा हा.
पण जेव्हा तुमचा बंदिस्त गोठा होता तर तुम्हाला फार अशा अडचणी येतच ना, गाईला ताप येणे वगैरे असे काही बिमार गाय बिमार राहणं?
हा, असं अधूनमधून हा तो प्रॉब्लेम जास्त आला आपल्याला.
हा हा
जेव्हा बंदिस्त होत्या ना त्यावेळेस तापीचं त्याचं प्रमाण जास्त होतं, गाय बिमार पडायची, काही काही संडास लागणे, काही जास्त प्रॉब्लेम आला होता त्यावेळेस.
हा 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 हा.
पण आता जसे मुक्त झाल्या तेव्हापासून आपल्या गाईला संडासचा त्याचा अजून काही प्रॉब्लेम आला नाही.
कधी कधी समजा तुम्हाला प्रॉब्लेम आला नाही, समजा मुक्त गोठा असला तर भरपूर तुमचं म्हणणं आहे मेहनत वाचते, पुन्हा गाई पण एकदम हेल्दी राहतात समजा.
नाही. हा, मेहनत. एकदम हेल्दी, म्हणजे त्यांना टेन्शनच नाही, मस्त एकदम लगे फ्रेश बसत्या, जसं वाटलं तिथं चांगल्या जागेवर बसत्या, हातपाय ताणून मस्त निवांत हे होत्या.
हा हा. आता समजा तुमचा आपला बंद असल्यामुळे गोचिडचा त्रास तुम्हाला?
नाही, गोचिडचं आता वातावरणावरच अवलंबून आहे गोचिडाचं.
हा हा हा.
बंदिस्तचं आणि बांधेलचं काही एवढं विशेष नाही समजा, पण वातावरण बनलं, आबाळ आलं, गरमट वातावरण तयार झालं, त्यावेळेस गोचिडाचं प्रमाण वाढतंच.
नाही का? हम्म. हा हा
पण मग आता त्याच्यामुळं आपण आता फवारण्या चालूच होत्या, पण फवारण्या बंद केल्या आम्ही आता.
हा हा.
आता देशी पावडरचा वापर करतो.
सध्या बेशी पावडर काही म्हणजे बेशी पावडर ना
हा, देशी पावडरचं कसं झालं आता त्यांना डायरेक्ट गोचिड वाळून जाते.
डायरेक्ट गोचिड पावडर.
हा, म्हणजे वाढ होत नाही गोचिडाची.
ठीक आहे, ठीक आहे. तर आता समजा जे फायद्यात होणार आहे ते फायदा त्यांना होत नाही समजा बेशी पावडर.
हा, ती थांबून जाते. हा,
नंतर मग समजा आता बरेच शेतकरी काय करतात, गांगारा गोचे झाले का मार फवारणी, पण त्याची जे
नाही, त्याच्यापासून इफेक्ट होतो. जी फवारणी घेतो आपण त्याच्यापासून डोळे सुजणे, अंगावर गाठी येणे, या गोचिडाच्या औषधापासून दुधात पण परिणाम होतो, दुधाला कमी पडणे.
हा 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 हा. तर ज्या समजा दुधाला कमी, आता बरेच शेतकरी काय करतात माहिती का, औषध मारतात, खाली गोचिड फायदा होतात, औषध मारतात.
नाही, औषध मारलं आपण का ते गोचिड निघून जाते, पण खाली ते मोकळे हिंडते, ते काही मरत नाही.
हम्म. हा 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 हा, बरोबर बरोबर. हा हा
पण आपण आम्ही एक वेळ असंच एक मित्राकडून आम्हाला सल्ला भेटला की नाही बाबा तुम्ही बेशी पावडर वापरून पहा. आम्ही म्हणलं बाबा याच्यापासून काही दागा फटका ते नाही, याच्यापासून 1% प्रॉब्लेम नाही.
हा
तुम्ही बॅगीतलं पावडर काढायचं, टोपल्यात टाकायचं, गाई पुढे ठेवायचं, गाईला काही झालं जिम्मेदारी आमची, असं सांगितलं आम्हाला.
हा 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 हा, बरोबर बरोबर.
त्यामुळं आम्ही ते गोचिडाचं त्यांच्याकडूनच आणलं, बेशी पावडर लावलं, आम्हाला 100% रिझल्ट भेटला.
हा, म्हणजे जे बेशी पावडर गोचिडाला फार रिझल्ट आला समजा तुम्हाला.
एक नंबर, एक नंबर रिझल्ट.
एक नंबर.
हा,
आता मालक आपल्याकडं सध्या खायला आपला सध्या त्या दुष्काळी भाग असल्यामुळे चाऱ्याचं आपलं कसं नियोजन आता विकत आहे?
चाऱ्याचा आम्ही मागच्या वर्षी चारा वाढून ठेवता, म्हणजे ते आपोआपच कळायला लागलं तर नाही गड्या वातावरण आता दुष्काळ पडायचा अंदाजच दिसायला लागला होता.
हा, आता दुष्काळ पडणार समजा अंदाज आहे समजा तुम्हाला. हा
पण मग पहिलं दोघं तिघं मित्रमंडळ बी म्हणे बाबा चारा स्टॉक करून ठेवा, तर आम्ही तसा चारा बी ठेवला आणि मुरघास बी ठेवला भरून.
हा हा हा, मुरघास पण का?
हा, आणि आपलं कांडी गवत लावले, काही ऊस होता 8-10 गुंठे ऊस लावले, कांडी गवत आहे अर्धा एक एकर, याच्यावर आपलं चालू आहे.
हा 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 हा. समजा बागचं समजा तुमचं चारा विकत विकत तुम्ही काही घेतलेला असं का?
हा हा. नाही, विकत या वर्षी नाही, मागच्या वर्षी घेतलाच विकत, पण काही काही घरचा होता, त्याच्यामुळे आपल्याला चाऱ्याची अडचण आली नाही समजा.
हा हा हा. हो का? आता आपण चाऱ्यामध्ये आपल्याकडे काय काय आता?
चाऱ्यामध्ये आपला बाजरीचा चारा आहे, ज्वारीचा चारा आहे, मुरघास आहे, कांडी गवत आहे, ऊस आहे, हे सगळं मिक्स करून आपण त्यांना दोन्ही टाइम.
हा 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 समजा पंजाबवरून इथून गाय आणता, तुम्हाला कसं वाटतं पंजाबवरून गाय आणा का नवीन नवीन सुरू केल्यावर का कसं?
पंजाबची गाय नवीन शेतकऱ्यांना बाहेरची गाय घेऊच नाही, काऊन की नवीन शेतकऱ्यांना आपल्या सर्कल मधलीच गाय निवडा, चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दर्जाची, टक्केवारी व्यवस्थित असावी, तर अशीच गाय त्याने निवडावी.
हा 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 हा
नाही तर बाहेरून गाय आणायची, एक तर वातावरण शूट होत नाही, त्याच्यात अनुभव राहत नाही.
हा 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 हा
त्या गोष्टीमुळं काय होतं, गाय बिमार पडली तो खचून जातो, त्याला पुढचा मार्ग काय करा म्हणून सुचत नाही, ती गाय फेल होऊन जाते.
हा बरोबर बरोबर. हा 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 हा
फेल झाली म्हणजे तिला राहायला अडचण येते, नंतर पूर्ण प्रॉब्लेम उभा राहत चालते.
म्हणजे ते अनुभव असल्यामुळं शक्यतो आपण आसपासच्याच गाय समजा घ्यावा.
अनुभव नसल्यामुळे. आसपासच्या गायी एकदा <clears throat> समजा सुरुवात झाली, एकदा अनुभव आला, वर्ष 2 वर्ष 3 वर्ष अनुभव घेतला समजा, त्याला 5 गाई करायच्या किंवा 10 गाई करायच्या, त्याच्यानंतर त्यांना मग बाहेरून बी घेतल्या, तर अनुभव आल्यावर मग तो कव्हर करतो समजा की बाबा आता या बाहेरच्या गाईला अशी अशी अडचण येते, तो आधी स्टेटमेंट करून ठेवीन किंवा काही टॉनिक देईन किंवा काही कॅल्शियम देईन, काय तिला जे लागतं समजा, जे अनुभव असल्यामुळं तो तिला परिपूर्ण ताबडतोब तिचा समजा आता संतुलन कळतं का जनावर आता हे सुकल्यावानी डॅमेज दिसू राहिलं, या जनावराकडे मग ताबडतोब लक्ष देतो.
हा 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 बरोबर बरोबर. हा हा हम्म. तर हा बरोबर. हा
नवीन माणसाला कळत नाही ते, जोपर्यंत ती बिमार पडत नाही तोपर्यंत नवीन माणसाला कळत नाही.
नाही नाही. हा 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 बरोबर ते कारण पंजाबच्या गाई आणल्या तर नवीन जीव असतो त्याला अनुभव नसल्यामुळे त्याला प्रॉब्लेम होतो समजा.
त्याच्यामुळं आणि बाहेरची गाय असल्यामुळं काय होतं समजा की बाबा पहिल्या झोपेला आहे ना ती किती चांगली गाय असली तर ती पहिलं झोप तेवढं सक्सेस होतच नाही.
हा हा नाही नाही.
तिला एकदा वातावरण शूट झालं ती गाय दुसऱ्या झोपेला एकदम अतिउत्तम राहते.
हम्म. हा ते उत्तम समजा. ठीक आहे, धन्यवाद मला तुम्ही आम्हाला म्हणलं केल्याबद्दल.
नमस्कार.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
Like, comment, and subscribe.
असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.